आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या पक्षाचा प्रचाराचा नारळ सासवड येथील शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात फोडण्यात आला. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संभाजी कुंजीर, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाळासाहेब कामथे, ज्येष्ठ नेते श्यामकांत अण्णा भिंताडे, पुरंदर राष्ट्रवादी अध्यक्ष उत्तम नाना धुमाळ, ज्येष्ठ नेते बबनभाऊ टकले, बाळासाहेब भिंताडे, दीपक टकले, कलाताई फडतरे, नीता सुभागडे, परवीन पानसरे, दीप्ती जगताप, सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्रपक्षाचे सर्वच पदाधिकारी या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून क्रांतीसूर्य महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींना अभिवादन करून या प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका यांचं पडघम वाजू लागल्याच्या नंतर पुरंदर तालुक्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार साहेबांनी संभाजीराव झेंडे साहेबांना विधानसभेचं तिकीट पुरंदर हवेलीमधून त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी सासवड शहराच्या प्रचाराचा शुभारंभ शिवतीर्थातून त्या ठिकाणी होतो आहे.
हा शुभारंभ होत असताना दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी, दादांचा हात बळकट करण्यासाठी आणि पुरंदरचे रखडलेले जे प्रकल्प आहेत, गुंजवणीचा प्रकल्प असेल, विमानतळाचा प्रकल्प असेल किंवा मेट्रोचा संदर्भातला पुणे ते सासवड मेट्रोच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा IT park असेल, MIDC असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्या सर्वांना संभाजीराव झेंडे साहेबांना घड्याळासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने त्या ठिकाणी विजयी करायचं आहे आणि विधिमंडळामध्ये अजितदादांच्या बाजूनं हात उभा करणारा आमदार आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे, हीच विनंती या निमित्तानं आपण सर्वांना करू इच्छितो.
विधानसभेच्या पडघम वाजल्यानंतर अनेक रस्सीखेच होऊन संभाजीराव झेंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं आणि त्यानंतर सर्व कार्यकर्ते आपल्या आपल्या पद्धतीनं या ठिकाणी आज त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तालुक्याचा भविष्याचा विचार केला असता तालुक्यामध्ये भविष्यामध्ये ज्या ज्या योजना आणणं आवश्यक आहे त्यासाठी एक अनुभवी नेतृत्व म्हणून झेंडे साहेबांची अजितदादांनी निवड केली आणि ती सार्थ ठरवण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपणाला झोकून देऊन त्यांच्या विजयश्री खेचून आणतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही. आणि 23 तारखेला याच आपल्याला गुलाल उधळायचा आहे हे नक्की झालं आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्या वतीने सासवड शहरामध्ये पक्षाचे अधिकृत उमेदवार संभाजीराव झेंडे साहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ करत असताना सासवडमधील शिवतीर्थ या स्थळावरनं आत्ताच या ठिकाणी आपण सुरुवात करत आहे. कालच आम्ही अजितदादा, माननीय अजितदादांना भेटल्यानंतर अजितदादांनी आम्हाला एक दिलाने काम करण्याचे आदेश दिले आणि त्या आदेशाचं पालन करून आपण या पुरंदर विधानसभेमध्ये ज्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे या संभाजीराव झेंडे साहेबांसाठी आपण एक दिलाने सर्वजण या ठिकाणी काम करणार आहोत. आणि आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे संभाजीराव झेंडे दादांच्या बाजूने त्या ठिकाणी सभागृहामध्ये आपल्या पुरंदरचा बुलंद आवाज सभागृहामध्ये पोचवत असताना राहिलेला पुरंदरचा जो अनुशेष आहे हा भरून काढण्यासाठी मग त्यामध्ये पुरंदरमधील विमानतळ असेल, बाजार समितीचा विषय असेल किंवा काल नुकतंच दादांनी आम्हाला या ठिकाणी दुसरी एक सूचना केली की आवर्जून या ठिकाणी मी त्याचा उल्लेख करतो की दादांच्या डोक्यामध्ये विमानतळ झाल्यानंतर सासवडमध्ये जी लोकांची या ठिकाणी वाहतूक वाढणार आहे किंवा लोकांचं या ठिकाणी येणं जाणं वाढणार आहे आणि शेतकऱ्यांच्या बांधवांसाठी या ठिकाणी आपल्याला विमानतळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे इम्पोर्ट एक्सपोर्ट करण्याची संधी मिळणार आहे. आणि यासाठी या ठिकाणी पुण्यावरून जी मेट्रो हडपसरला आली आहे त्या हडपसरची मेट्रो सासवडला लवकरात लवकर आणण्याचा दादांचा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी दादांनी वरिष्ठांशी म्हणजे केंद्र सरकारशी पण बोलणी चालू केलेली आहेत असं दादांनी काल आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगितले. आणि अशा प्रकारच्या विविध योजना असतील, मग सासवड नगरपालिका असेल, जेजुरी नगरपालिका असेल किंवा ग्रामीण भागात असेल, हवेलीमध्ये असेल, सगळ्याच ठिकाणी या ठिकाणी संभाजीराव झेंडे साहेब चांगल्या मताचं लीड घेतील. आपण सर्वजण त्यांचं या ठिकाणी मनापासून काम करू आणि दादांचा विश्वास या ठिकाणी, दादांनी जो विश्वास दिला आहे तो या ठिकाणी आपण सार्थकी ठरू अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संभाजीराव झेंडेसाहेब या ठिकाणी यांना अधिकृत उमेदवारी पक्षाने दिलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये सासवड शहराचा प्रचार या ठिकाणी आजपासून सुरू करण्याच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी दादांचं जे स्वप्न आहे की बारामतीप्रमाणे आपल्याला पुरंदरचा विकास करायचा आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला संभाजीराव झेंडे साहेबांना या ठिकाणी विधानसभेमध्ये आपलं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पाठवायचं आहे आणि यासाठी सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी झेंडे साहेबांच्या मागे भक्कमपणे या ठिकाणी उभा राहील. या ठिकाणी काही गैरसमज पसरवले जातात की यांच्यामध्ये पक्षाची परवा कोणीतरी त्या ठिकाणी पत्रकारांनी विचारलं की पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित नाहीत, म्हणजे पक्ष त्यांच्याबरोबर नाही का? तर मी खुलासा करतो की या ठिकाणी माझ्या आईचं थोडंसं आजारपणामुळे मी दवाखान्यात होतो आणि त्यामुळे 2-3 दिवस या ठिकाणी सहभागी होता आलं नाही आणि या ठिकाणी साहेबांचं माझं त्या ठिकाणी बोलणं झालं होतं आणि अशा प्रकारे सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्या दिवशी आपण सर्वांच्या वतीने पक्षाच्या वतीने मेसेज टाकून सर्व कार्यकर्ते दौऱ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, सक्रिय झालेले आहेत आणि आज आपण या ठिकाणी दुर्गाडे सरांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी नियोजनाची एक मीटिंग या ठिकाणी करून आपल्याला पुढच्या दौऱ्याचं कसं नियोजन करता येईल या पद्धतीने आपण या ठिकाणी ते नियोजन करून आपला उमेदवार जास्तीत जास्त मताने कसा निवडून येईल या दृष्टीने आपलं व्यूहरचना असणार आहे. आपण सर्वच या ठिकाणी झेंडे साहेबांच्या मागं भक्कमपणे उभं राहूया आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
अपमान करणं स्वभाव असू शकतो, पण सन्मान करणं हे संस्कारातच असावं लागतं. असा सुसंस्कृत आमचा राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आमच्यासाठी लाडकी बहीण योजना आणून प्रत्यक्षात उतरवली, हे तर खरं तर त्यांचे संस्कार. आणि असाच सुसंस्कृत नेता आज आमदार म्हणून आमच्या समोर उभा केला, ते म्हणजे आदरणीय माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब. हे ह्यांच्यासारखं सुसंस्कृत आणि अभ्यासू नेतृत्व आम्हाला दिलं. नक्कीच आम्ही आता प्रचाराचे फटाके फोडून त्या विजयाचा फराळ आस्वाद घेणार आहोत, फराळाचा आस्वाद घेणार आहोत. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी सासवड निवडणुकीच्या सासवड शहरातील प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित आहेत. मान्यवरमध्ये प्रामुख्याने आमचे मार्गदर्शक प्रचार डॉक्टर दिगंबर आहेत, उत्तम बाप्पू अध्यक्ष उत्तम बाप्पू धुमाळ आहेत, सासवड पुरंदर तालुक्याचे विधानसभेचे अध्यक्ष वामन तात्या आहेत, बाळासाहेब कामटे आहेत, अध्यक्ष उत्तम बाप्पू आहेत, आमदार माजी आमदार कुंजीर बबन भाऊ टकले आहेत, कलाताई आहेत, अध्यक्षा सुभागडे ताई आहेत, वामन तात्या आहेत. सर्वजण आज ठरल्याप्रमाणे सासवड शहराचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित राहिले आहेत. आपण 5 दिवस घडामोडी चालू होत्या, तिकिटाविषयी संभ्रम निर्माण लोक संभ्रमात होते थोडी, तरी अजितदादांनी आपले नेत्यांनी सर्वांना विचारात घेऊन संभाजी झेंडे यांना अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. तरी या उमेदवाराची निवडून आणण्याची प्रामुख्याने जबाबदारी डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर व सर्वच मान्यवरांवरती आहे. हा विजय खऱ्या अर्थाने सरांच्या मार्गदर्शनाखाली, सरांच्या आधिपत्याखाली होणार आहे व त्यात सर्वच बाकी आहेतच. तरी सर्वांनी मी पुरंदर तालुक्यातील सर्वच मतदार बंधू भगिनी, माता पितांना, माता भगिनींना विनंती करतो की असा सुसंस्कृत माजी संधी अधिकारी चांगला असा अजितदादांनी एक हिरा निवडलेला आहे. तर अशा चांगल्या उमेदवाराला आपल्याला पुरंदर तालुक्यातले जेजुरी असू द्यात, बाकीच्या पुरंदर तालुक्यातील जेवढ्या काही कामाच्या अडचणी आहेत त्यामध्ये गुंतवणुकीचा विषय आहे, MIDC रोजगाराचा विषय आहे आणि येथील गाव घेऊन विमानतळाचाही विषय, त्यांची शेतकऱ्यांची जर मान्यता असेल तर तोही मार्ग लावण्याचा प्रयत्न अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली आपण 100% करू. आणि आपण सर्वांनीच अशा चांगल्या उमेदवाराला जास्तीत जास्त कष्ट घेऊन जास्तीत जास्त मताधिक्याने कसं निवडू असा प्रयत्न करू. धन्यवाद.
आदरणीय झेंडेसाहेब यांचे प्रचाराचे शुभारंभासाठी आलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आपल्याला एक चांगले उमेदवार मिळालेले आहेत. सज्जनता, लीनता, नम्रता असे सर्व गुण संपन्न असलेले, सर्वांना बरोबर घेऊन चालणारे आणि सर्वांची बारकाईने चौकशी करणारे आणि अभ्यासू, सुशिक्षित असे उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत. आणि अजितदादांनी ही सगळी जबाबदारी आदरणीय दुर्गाडे सरांच्यावर दिलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांच्यावरही दिलेली आहे. तर आपण सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व अजितदादांच्या नियोजनाप्रमाणे आपण झेंडेसाहेबांचं काम करून त्यांना विजयी करू, एवढंच आपण सगळ्यांनी चिकाटीने करू आणि झेंडेसाहेबांना चांगल्या मताने निवडून आणू ही सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.